दिवंगत नेते आणि या महाराष्ट्राचे थोर सुपुत्र रासो उपाख्य दादासाहेब गवई यांच्या स्मारकाच्या उद्घाटन सोहळ्याला उपस्थित असलेले भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती आदरणीय भूषण गवई साहेब, आमचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री द्वय माननीय एकनाथराव शिंदेजी, अजितदादा पवारजी, पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेजी, कार्यक्रमाला विशेषत्वाने उपस्थित असलेल्या आमच्या मातोश्री कमलताई गवई, डॉक्टर राजेंद्रजी गवई, आमचे सहकारी श्री आशिष जयस्वालजी, पंकज भोयरजी, डॉक्टर अनिल बोंडेजी, श्री बळवंत वानखेडेजी, चैनसुख संचेतीजी, किरण सरनाईकजी, संजय खोडकेजी, रवी राणाजी, प्रताप अडसडजी, श्रीमती सुलभाताई खोडके, राजेश वानखेडेजी, केवलराम काळेजी, प्रवीण तायडेजी, उमेश यावलकरजी, चरणसिंग ठाकूरजी, श्रीमती श्वेता सिंघल, श्री आशिष येरेकर, या ठिकाणी उपस्थित संपूर्ण गवई परिवार, विशेष या कार्यक्रमाकरता उपस्थित असलेले मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्तीगण, या अमरावती शहरातील अनेक प्रतिष्ठित नागरिक, दादासाहेबांवर प्रेम करणारे असे सर्व या ठिकाणी उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी दादासाहेबांच्या जयंतीच्या निमित्ताने त्यांना विनम्र अभिवादन करतो. आणि आज ही अतिशय समाधानाची गोष्ट आहे की आपण सगळ्यांनी मिळून जे ठरवलं होतं की दादासाहेबांचं एक उत्तम स्मारक हे अमरावतीमध्ये झालं पाहिजे, आज त्या स्मारकाचं उद्घाटन आपण केलेलं आहे आणि खरोखर ते स्मारक अतिशय चांगल्या पद्धतीने या ठिकाणी तयार झालंय. मगाशीचा उल्लेख झाला की दादासाहेबांचा जो पुतळा आहे तो अगदी हुबेहूब अशा प्रकारचा, त्यांचा जो एकूण संपूर्ण राजबिंडा अशा प्रकारचा चेहरा होता, त्यांचं व्यक्तिमत्व होतं, ते जसंच्या तसं मूर्तिकारांनी या ठिकाणी साकारलेलं आहे. आणि म्हणून पहिल्यांदा तर मूर्तिकारांना मी अतिशय मनापासनं, त्यांचे नाव मूर्तीच आहे, त्यांना मी अतिशय मनापासनं त्यांचं अभिनंदन करतो आणि त्यांना देखील धन्यवाद देतो. जी एक अतिशय चांगली विविंग गॅलरी तयार करण्यात आलेली आहे, या गॅलरीमध्ये दादासाहेबांच्या जीवनाचा संपूर्ण इतिहास हा जे काही दुर्मिळ छायाचित्र आहेत त्या छायाचित्रांच्या सहित आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो. आणि त्याचसोबत दृकश्राव्य माध्यमातून देखील अतिशय चांगले किऑस्क तयार करण्यात आले आहेत की ज्या ठिकाणी हा संपूर्ण जीवनपट आपल्याला पाहायला मिळतो. जीवनातल्या महत्वाच्या घटना, महत्वाची छायाचित्र या सगळ्या गोष्टी या किऑस्कच्या माध्यमातून आपल्याला पाहता येतात. आणि सगळ्यात महत्वाचं की या ठिकाणी आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर करून अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे की दादासाहेबांची काही निवडक भाषणं ही आपल्याला त्यांच्याच आवाजात त्या ठिकाणी ऐकता येतात. अर्थात हा आवाज ए आयच्या माध्यमातून तयार करण्यात आलेला आहे, पण दादासाहेब जणू काही प्रत्यक्ष आपल्या समोर भाषण करतायत अशा पद्धतीनं त्यांचं भाषण हे ऐकण्याचं योग या विविंग गॅलरीच्या माध्यमातून आणि तिथे लावलेल्या किऑस्कच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतो. अतिशय चांगलं सभागृह झालंय, कॅफेटेरिया झालेला आहे, सगळं जे समोरचं लॉन आहे ते देखील अतिशय चांगल्या पद्धतीनं झालेलं आहे. मी खरोखर या ठिकाणी जिल्हाधिकारी असतील, पीडब्ल्यूडी विभागाचे आपले अधिकारी असतील, कॉन्ट्रॅक्टर्स असतील आणि अनेक लोक जे याच्यामध्ये लक्ष घालत होते अशा सगळ्यांचं अतिशय मनापासून अभिनंदन करेन की त्यांनी दादासाहेबांच्या व्यक्तिमत्वाला साजेसं असं उत्तुंग आणि अतिशय ज्याला म्हणतो गुणवत्तापूर्ण अशा प्रकारचं हे स्मारक या ठिकाणी तयार केलेलं आहे. आणि दुसरं महत्वाचं आहे की आपण एखादी बांधकाम करतो त्याला वेगवेगळ्या प्रकारचं सर्टिफिकेशन असतं, पण आमच्याकडे एक सर्टिफिकेशन हे अजितदादा पवार सर्टिफिकेशन आहे. कारण अजितदादांना बांधकामात फार इंटरेस्ट असतो आणि ते कुठलंही बांधकाम बारकाईने पाहतात, त्यातल्या चुका काढतात, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगतात. पण आज दादांनी एकही चूक काढली नाही, उलट त्यांनी देखील हे सर्टिफाय केलं की अतिशय चांगल्या क्वालिटीचं हे बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे. म्हणून मी खरोखर सर्व ही जी टीम आहे की जी सातत्याने याच्या पाठीमागे होती त्या टीमचं मनापासून अभिनंदन करतो. खरं म्हणजे दादासाहेबांचं ज्यावेळेस त्या ठिकाणी निधन झालं आणि त्यानंतर आमच्या सगळ्यांच्या मनात होतं की दादासाहेबांचं जे कार्य आहे हे कार्य पुढच्या पिढ्यांपर्यंत जात राहिलं पाहिजे. आणि म्हणून त्या काळामध्ये दोन निर्णय आम्ही घेतले होते. एक निर्णय घेतला की हे स्मारक या ठिकाणी आपण तयार केलं पाहिजे आणि दुसरा निर्णय केला होता की दादासाहेबांची जी काही संसदीय कारकीर्द आहे ही अतिशय उत्तुंग अशा प्रकारची राहिली. आणि म्हणजे जर आपण विधान परिषदेचा विचार केला तर एकोणीसशे चौसष्ट पासून एकोणीसशे चौऱ्याण्णव पर्यंत म्हणजे तीस वर्ष सातत्याने विधान परिषदेमध्ये दादासाहेब त्या ठिकाणी राहिले.
त्यामुळे त्यांची भाषणं असतील, त्यांचं व्यक्तिमत्व असेल, त्यांनी केलेलं कार्य असेल, त्यांच्या माध्यमातनं वेगवेगळ्या प्रकारचे झालेले निर्णय असतील, अशा अनेक गोष्टी आहेत की ज्याचा दस्तऐवज तयार झाला पाहिजे. आणि म्हणून मग आम्ही हा निर्णय केला की आपल्या राष्ट्रकुल संसदीय मंडळाच्या माध्यमातनं जे आपण वीस पागे चेअर चालवतो त्याच्या माध्यमातनं दादासाहेबांच्या जीवनावर एक अतिशय समर्पक अशा प्रकारचं त्यांची जीवनाची सगळी वाटचाल ज्याच्यामध्ये आपल्याला पाहता आली पाहिजे अशा प्रकारचं एक पुस्तक छापायचा आपण निर्णय केला. मागच्या काळामध्ये त्या पुस्तकाचंही आपण प्रकाशन केलं. आदरणीय भूषण गवई साहेब देखील त्याला उपस्थित होते आणि एक अतिशय उत्तम दस्तऐवज म्हणून आज ते पुस्तक आपल्याकडे उपलब्ध आहे. पुढच्या काळामध्ये दादासाहेबांच्या जीवनातले जे विविध पैलू आहेत या पैलूबद्दल कुठलीही माहिती जर आपल्याला पाहिजे असेल तर ती आपल्या याच्या विधानमंडळाने छापलेल्या पुस्तकामध्ये निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यासोबत हे स्मारक देखील आपण करायचा निर्णय घेतला आणि अगदी जाणीवपूर्वक आपण हा निर्णय घेतला की विद्यापीठाच्या परिसरामध्ये आपण या ठिकाणी हे स्मारक करायचं. याचा अजून दुसरा टप्पा बाकी आहे की ज्याच्यामध्ये एक मोठं ऑडिटोरियम अजून आम्ही तयार करणार आहोत, अँपी थिएटर तयार करणार आहोत. हे सगळं करण्याच्या पाठीमागचा उद्देश असा होता की ते केवळ स्मारक राहू नये तर विद्यापीठाच्या माध्यमातून आमच्या नवीन पिढीकरता एक असं स्थान निर्माण झालं पाहिजे की ज्या ठिकाणी जाऊन नवीन पिढीला प्रेरणा देखील मिळाली पाहिजे, नवीन पिढीला त्या ठिकाणून काही शिकता देखील आलं पाहिजे आणि त्याचा चांगला एक प्रकारे उपयोग देखील या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरचा झाला पाहिजे. या दृष्टीनं याची रचना आपण केली आणि मला असं वाटतं की निश्चितपणे पुढच्या काळामध्ये एक तरुणांकरता आणि इतरांकरताही एक महत्वाचं स्थान म्हणून अमरावतीतलं हे स्मारक जे आहे ते स्मारक या ठिकाणी भूमिका निभावेल. खरं तर दादासाहेबांच्या संपूर्ण जीवनाबद्दल आमच्या दोनही उपमुख्यमंत्र्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला या ठिकाणी सांगितलं. त्यांचं बालपण सांगितलं, गरीब अशा घरातनं आल्यानंतर देखील त्यांनी कशा प्रकारे शिक्षण घेतलं आणि आपलं व्यक्तिमत्व उभं केलं. आणि खरं तर हे खरंच आहे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचा त्यांच्यावर पगडा होता आणि भगवान गौतम बुद्धांच्या धम्माचा त्यांच्यावर एक आशीर्वाद होता, त्याच्यावर त्याचे ते अभ्यासक देखील होते. पण हे होत असताना त्यांचं व्यक्तिमत्व हे एक अतिशय सर्वसमावेशक असं व्यक्तिमत्व होतं आणि लहानपणापासून त्या व्यक्तिमत्व घडत असताना राष्ट्रसंत तुकडोजी महाराज असतील, गाडगेबाबा असतील, यांच्या विचारांनी देखील ते प्रेरित होते. आणि म्हणून अनेक वेळा कीर्तनाच्या आधी दादासाहेबांचं भाषण त्या ठिकाणी झालेलं आपण सगळ्यांनी बघितलं आणि त्या भाषणामध्ये अंधश्रद्धा निर्मूलनावर किंवा जातीय भेदावर किंवा वेगवेगळ्या प्रकारे समाजामधले जे दोष आहेत त्या दोषांवर ते तुटून पडायचे आणि त्यांनी सातत्याने समाजातले दोष दूर करण्याकरता हा जो काही एक संत विचार आहे या संत विचाराचा त्यांनी पुरस्कार केला आणि सातत्याने ते हे कार्य करत राहिले. एवढंच नाही तर आपल्याला माहिती आहे की चक्रधर स्वामींच्या विचारांना देखील त्यांनी त्या ठिकाणी एक प्रकारे चालना दिली. त्या विचारांचं प्रतिपादन देखील त्यांनी केलं आणि ते सांगायचे की चक्रधर स्वामींच्या विचारांमध्येही आपल्याला जाती प्रथा संपुष्टात येताना दिसते आणि कुठेतरी समतेचा भाव हा त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. आणि म्हणून अशा प्रकारचे जे विचार असतील त्या सगळ्या विचारांचा मी पुरस्कार करतो, अशा प्रकारचा विचार मांडणारे हे दादासाहेब आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी पाहिले. खरं म्हणजे दादासाहेबांनी लोकसभेची पहिली निवडणूक भाऊसाहेब डॉक्टर पंजाबराव देशमुखांच्या विरुद्ध लढवली. खरं तर त्यांची इच्छा पण नव्हती, त्यांचे संबंधही अतिशय चांगले होते, भाऊसाहेबांचा आदर देखील ते करायचे, पण त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी विचारांकरता जी जबाबदारी मिळेल ती पत्करली. पक्षाने सांगितलं उभे राहा, ते उभे राहिले. त्यावेळेस ते लोकसभेला निवडून येऊ शकले नाही, पण त्यानंतर अनेक वर्षांनी याच अमरावतीमध्ये आपल्याला लक्षात आहे की एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली दादासाहेब हे या अमरावतीचे खासदार म्हणून त्या ठिकाणी लोकसभेमध्ये निवडून गेलेले आपण बघितले. महाराष्ट्राच्या विधान परिषदेमध्ये तर त्यांनी सर्व प्रकारचे जे महत्वाचे त्या ठिकाणचे रोल आहेत ते त्यांनी निभावले. त्या ठिकाणी सदस्य म्हणून ते गेले, त्या ठिकाणी विरोधी पक्षनेते पण ते झाले, त्या ठिकाणी उपसभापती पण झाले, सभापती पण झाले. आज खरं म्हणजे त्यांच्यासोबत काम केलेले आमचे बी टी देशमुख सर या ठिकाणी आहेत, ते निश्चितपणे या ठिकाणी सांगू शकतात, त्यांनी अगदी जवळून अनुभवलेलं आहे. पण मला असं वाटतं की त्याही कारकिर्दीमध्ये दादासाहेबांची खासियत काय होती तर दादासाहेब उपसभापती झाले, सभापती झाले, दादासाहेबांच्या पक्षाचे सदस्य किती होते? एकटे दादासाहेब होते, इतर कुठलाही सदस्य नव्हता. पण प्रत्येक वेळी सभागृहाचं एकमत व्हायचं आणि दादासाहेब हे त्या ठिकाणी त्या पदावर जायचे. याचं कारण त्यांचा अजातशत्रू स्वभाव होता. सगळ्या पक्षांना हे वाटायचं की दादासाहेब असले तर आपले हक्क या ठिकाणी अबाधित राहतील. दादासाहेबांची सभागृह चालवण्याची पद्धतही ही अतिशय मनमिळाऊ, खुमासदार आणि सर्वांना संधी देत आणि आवश्यकता असेल तिथे कोटी करत, आवश्यकता असेल तिथे अतिशय महत्वपूर्ण अशा प्रकारचे निर्णय देत त्या ठिकाणी ते चालवायचे. आणि म्हणूनच सभागृहामध्ये सगळ्यांचा विश्वास हा त्यांच्यावर होता. दादासाहेब हे नेहमी पक्षाच्या पलीकडे राहिले. दादासाहेबांना पक्षाच्या नजरेतून आणि पक्षाच्या तराजूतून कुठल्याच पक्षाच्या लोकांनी कधी पाहिलं नाही आणि दादासाहेबांनी देखील कधीच पाहिलं नाही. माझा देखील दादासाहेबांशी लहानपणापासून माझ्या वडिलांमुळे संबंध आला, कारण माझ्या वडिलांची दादासाहेबांची खूप जवळची मैत्री होती, खूप जवळचे संबंध होते. आणि त्यामुळे मी आमदार झाल्यानंतर मुख्यमंत्री झालो त्यावेळी किंवा त्याच्याही आधी दादासाहेब जेव्हा आपले गव्हर्नर झाले त्याही काळामध्ये दादासाहेबांना भेटायचो आणि त्यांच्यामध्ये खूप मोठं आपलेपण होतं. कुठल्याही व्यक्तीला आपलंसं करण्याची एक त्यांची हातोटी होती. आणि म्हणून मला असं वाटतं की देशभरामध्ये वेगवेगळे लोक हे दादासाहेबांशी जुडलेले होते. यातले कदाचित नव्वद टक्के लोक असे असतील की ज्यांचा त्यांच्या पक्षाशी कधी संबंध आला नाही किंवा ज्यांचा त्यांच्या विचारांशी कधी संबंध आला नाही, पण त्यांचं दादासाहेबांवर नितांत प्रेम होतं, दादासाहेबांचा नितांत आदर होता. याचं एकमेव कारण हा त्यांचा स्वभाव होता. आपल्यापैकी अनेकांना हे माहिती असेल की दादासाहेब जेव्हा रेल्वेने मुंबईला जायचे त्या काळामध्ये खरं म्हणजे आम्ही अनेक वर्ष ज्यावेळेस आमदार म्हणून रेल्वेने जायचो, खरं तर विदर्भातले जे सगळे आमदार होते त्यांचं रेल्वे हे एक एकत्रीकरणाचं ठिकाण होतं. एकेका स्टेशनवरनं एक एक आमदार बसत जायचा किंवा त्या त्या जिल्ह्यातले आमदार, आणि मग सगळे रात्री गप्पा मारणार, सगळे डबे खाणार एकत्रितपणे. तर त्या काळामध्ये दादासाहेबांचा डबा फार फेमस होता. लोक अनेक वेळा आमदार वाट पाहायचे की दादासाहेबांचा डबा आला की मग आम्ही त्या ठिकाणी जेवायला बसू, आणि सगळ्यांकरता एक मोठा डबा घेऊन दादासाहेब येणार, मग त्यांचं ते पान ते सगळ्यांना पान देणार. अशा प्रकारे एक कौटुंबिक असं नातं हे दादासाहेबांचं असायचं. ज्यावेळी आपली विदर्भ एक्सप्रेस सुरू झाली आणि विदर्भ एक्सप्रेसचा थांबा हा काही या ठिकाणी बडनेराला नव्हता, त्यावेळी मोठं आंदोलन झालं. त्या आंदोलनाच्या वेळी दादासाहेब देखील त्या आंदोलनात होते आणि त्यावेळेस दादासाहेबांनी सांगितलं, बघा माझी तर ट्रेन ठरलेली आहे, मी काही विदर्भ एक्सप्रेस वापरणार नाहीये, पण तरी देखील तुम्हाला सांगतो, मी तसा संयुक्त महाराष्ट्राच्या चळवळीला मानणारा नेता आहे, पण जर विदर्भ एक्सप्रेस ही बडनेराला थांबत नसेल तर हा एक अन्याय आहे आणि या अन्यायाच्या विरोधात मी सगळ्या विदर्भवाद्यांसोबत हे आंदोलन या ठिकाणी करतोय. एक मोठं आंदोलन दादासाहेबांनी त्या ठिकाणी केलं आणि त्या माध्यमातून खरं म्हणजे दादासाहेब एक तो थांबा मिळाला आणि त्यानंतर रोज दर दिवशी ही ट्रेन या ठिकाणी थांबायला लागली. अनेक गोष्टी आपण या ठिकाणी ऐकल्या की आपल्या निवडणुकीनंतर प्रतिस्पर्ध्यासोबत त्यांनी कधी संबंध खराब केलेच नाही, त्यांचे संबंध नेहमीच चांगले राहिले. आणि या सगळ्या त्यांच्या जडणघडणीमध्ये खरं म्हणजे एक प्रकारे आपण जर बघितलं तर त्यांनी जो काही विचार हा त्या ठिकाणी अंगीकारला त्या विचाराला त्यांनी कधी सोडलं नाही. आपल्याला कल्पना आहे की ज्यावेळेस भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी धम्मचक्र प्रवर्तन करण्याचं ठरवलं आणि एकोणीसशे छप्पन साली ज्यावेळेस पहिल्यांदा तो भव्य मोठा सोहळा हा त्या ठिकाणी झाला आणि तो सोहळा झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ते जे काही त्या ठिकाणी दीक्षाभूमीचं स्मारक तयार करायचं होतं, कारण बाबासाहेब गेले आणि एक मोठं स्मारक तयार करायचं, तर हे स्मारक तयार करणं ही अतिशय कठीण गोष्ट होती. अतिशय मला असं वाटतं की अडचणीचा तो काळ होता. सरकारकडनं काही फार पैसा मिळण्याची शक्यता नव्हती, थोडा बहुत पैसा सरकार देत होतं. पण दादासाहेब गवई असतील, त्या काळामध्ये कुंभारे साहेब असतील, गाणार साहेब असतील, वेगवेगळ्या प्रकारे आमचे सगळे लोक असतील त्या लोकांनी खूप एक मेहनत त्या काळामध्ये केली आणि फुलझेले साहेब असतील, पण या सगळ्या याच्यात सगळ्यात महत्वाची भूमिका जर कोणाची राहिली तर ती दादासाहेब गवईंची राहिली. दादासाहेबांनी या स्मारकाकरता जिथे हात पसरवता येईल तिथे हात पसरवायचा, कारण हे झालं पाहिजे, हे मला करायचंय पूर्ण, अशा पद्धतीनं त्यांनी एक एक पैसा त्याच्याकरता गोळा करायचा आणि थोडं थोडं करत ते स्मारक त्या ठिकाणी पूर्ण करायचं. आणि मला असं वाटतं की इतक्या अडचणीतून ते स्मारक असेल, त्यानंतर आपलं जे काही आंबेडकर महाविद्यालय आहे, हे महाविद्यालय देखील आज आपण पाहतो की नागपूरचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे महाविद्यालय आहे हे विदर्भातलं एक अत्यंत नामांकित अशा प्रकारचं महाविद्यालय झालेलं आहे. आणि खऱ्या अर्थानं आज तिथे ऍडमिशन करता एक मोठी रांग लागते, पण याला उभारण्यामध्ये आणि केवळ उभारणे नाही तर त्याची गुणवत्ता ही निर्माण झाली पाहिजे, याकरता दादासाहेबांनी जे कष्ट घेतले ते मला असं वाटतं की अतिशय महत्वाचे आहे. त्यांच्यामुळेच आज ही गुणवत्ता आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळते. आणि म्हणूनच मला खरं म्हणजे आपण त्यांच्या जीवनाच्या ज्या वेगवेगळ्या गोष्टी आहेत त्या सांगत राहिलो तर खूप वेळ आपल्याला या ठिकाणी लागेल, पण कुठल्याही सामाजिक कार्यामध्ये त्या ठिकाणी ते अग्रसर असायचे. आपल्याला माहिती आहे की कुष्ठरोग्यांना मदत करण्याकरता शिवाजीराव पटवर्धन, बाळासाहेब मराठे, बाळासाहेब आळशी या सगळ्यांनी त्या काळामध्ये अडचणी निर्माण झाल्या होत्या आणि त्याच्या त्या सगळ्यांनी मिळून एक कुष्ठरोग्यांच्या मदतीकरता एक लढा उभारला. या लढ्याला खरं अंतिम स्वरूप जर कोणी दिलं असेल तर ते दादासाहेबांनी दिलं. दादासाहेबांनी त्यांना एकत्रित घेऊन हा लढा सरकारपर्यंत पोहोचवला आणि त्या माध्यमातून आमचे जे कुष्ठरोगी आहेत त्यांना त्यांचे अधिकार मिळाले पाहिजेत अशा प्रकारचा त्या ठिकाणी जो काही विषय आहे तो निश्चितपणे त्यांनी त्या ठिकाणी केला. आणि म्हणूनच आपण बघितलं की ते ज्यावेळेस गव्हर्नर म्हणून गेले त्यावेळेस असेल किंवा वेगवेगळ्या पदांवर ते असतील किंवा नंतरच्या काळामध्ये ज्यावेळेस फार त्यांनी राजकारणापासून स्वतःला थोडं दूर ठेवलं अशाही काळात असेल, दादासाहेबांना मानणारे लोक हे कधी कमी झालेच नाही, त्यांच्याकडे येणारी गर्दी कमी झाली नाही, किंबहुना त्यांची लोकप्रियता ही कधीच कमी झाली नाही. माणूस पदावर असताना काय करतो हे महत्वाचं नसतं, तर तो किती लोकांसोबत त्या ठिकाणी किती लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवू शकतो हे महत्वाचं असतं. आणि आपल्या प्रत्येक पदावर असताना हजारो लाखो लोकांच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम दादासाहेबांनी केलं, त्यामुळे त्यांना कुठलंही पद असो का नसो दादासाहेबांचा मान सन्मान हा लोकांच्या मनामध्ये कधीच या ठिकाणी कमी झाला नाही. आणि आज मला ही गोष्ट देखील अधोरेखित केली पाहिजे जी आमच्या शिंदे साहेबांनी सांगितली की खऱ्या अर्थानं दादासाहेबांचे गुण त्यांच्या सुपुत्रांमध्ये देखील आलेले दिसतात. भूषण गवई साहेब आज जरी ते सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती असले तरी देखील ते वकील असतानापासनं तर न्यायमूर्ती असतपर्यंत किंवा सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती असतपर्यंत ज्या ज्या लोकांनी त्यांचा प्रवास बघितलेला आहे त्यांच्यामध्ये कधी कुठला बदल आलेला नाही. तेही अजातशत्रू, सर्वांशी संबंध ठेवणारे, सर्वांशी मैत्री ठेवणारे आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये माणसाचा त्या ठिकाणी सोशल स्टेटस किंवा तो गरीब आहे, श्रीमंत आहे याचा विचार न करता माणुसकीच्या भावनाने सर्वांना वागवण्याची ही जी काही त्यांची क्षमता आहे किंवा हे जे बाळकडू आहे ते अर्थातच दादासाहेब गवई आणि मातोश्री कमलताई गवईंकडनं त्यांना मिळालेला आहे. हा संपूर्ण परिवार जर आपण बघितला, आमचे डॉक्टर राजेंद्र गवई आहेत, तेही असेच अजातशत्रू आहेत, सगळ्यांचे मित्र आहेत. आणि मला असं वाटतं की खऱ्या अर्थानं आपल्या जीवनातली कमाई हीच असते की आपण किती लोक कमावतो. आणि मला असं वाटतं की लोकांची तुलना केली तर हा परिवार अरबपती आहे, कारण इतक्या मोठ्या प्रमाणात लोकांचं प्रेम हे गवई परिवाराला या ठिकाणी मिळालेलं आहे आणि दादासाहेबांचा वारसा आज अतिशय समर्थपणे चाललेला आहे. मी खरोखर या निमित्ताने दादासाहेबांना त्या ठिकाणी मानवंदना अर्पित करत असताना ही अपेक्षा व्यक्त करतो की त्यांनी जी काही लोकशाहीची उच्च मानकं स्थापित केली, आपण आत गेल्यावर आपल्याला वाचायला मिळतं की लोक आपल्या विधानसभेतले जी काही आयुध आहेत ही लोककल्याणाकरता वापरली पाहिजेत, अशा पद्धतीचं एक वाक्य त्या ठिकाणी लिहिलेलं आहे. मला असं वाटतं की या लोकशाहीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एक असं संविधान आपल्याला तयार करून दिलेलं आहे की ज्या संविधानाचा उचित उपयोग केला तर शेवटच्या माणसाच्या जीवनात आपण परिवर्तन करू शकतो. आणि मी नेहमी म्हणतो की या संविधानाने संसद आणि आपल्या विधानसभा ज्या अशा तयार केलेल्या आहेत की ज्या माध्यमातून कोणाचाही कुठलाही जटिलात जटिल प्रश्न हा आपल्याला या संसदीय आयुधांच्या माध्यमातून सोडवता येऊ शकतो. मला असं वाटतं हे जे वाक्य दादासाहेबांचं त्या ठिकाणी लिहिलं आहे हे जर सगळ्या लोकप्रतिनिधींनी आपल्या अंगवळणी पाडलं तर संसदेच्या आणि विधानसभेच्या माध्यमातून शेवटच्या माणसाचा जो विकास आपल्या संविधानाने अपेक्षित केला आहे तो निश्चितपणे आपण करू शकू. आणि दादासाहेबांनी जे विचार आपल्या पुढे मांडलेले आहेत त्या विचारांना आपण पुढे नेलं अशा प्रकारे आपण त्या ठिकाणी ठामपणे सांगू शकू. मी पुन्हा एकदा ज्या ज्या लोकांनी या कामामध्ये सहभागिता दिली त्या सगळ्यांचं मनापासनं अभिनंदन करतो, त्यांचे आभार मानतो आणि या अतिशय चांगल्या कार्यक्रमामध्ये मला उपस्थित राहता आलं त्याबद्दल मी अतिशय मनापासून आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.